नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गावरान रानातील बेत किंवा जंगलातील न्याहारी, दुपारची भाकरी, त्यावर मस्त असा भेंडींचा ठेचा किंवा भेंडींचं भरीत, रुचकर असं पोटभर दुपारचं जेवण होतं. अगदी झटपट भेंडींचं भरीत किंवा ठेचा बनवायला सोपा पण खायला फार मस्त लागतो. चला तर मग सुरुवात करूया. तर भेंडींचा ठेचा किंवा भेंडींचं भरीत बनवण्यासाठी इथे मी मस्त ताजी हिरवीगार कोवळी पाहून एक पाव किलो एवढी भेंडी घेतली आहे. एक 250 ते 300 ग्रॅम भेंडी मी अशी सर्व धुवून घेतली आणि एका चाळणीवर अशी पाणी निथळायला ठेवली. त्यानंतर इथे हिरवी मिरची घेतली 8 ते 9, तुमच्या आवश्यकतेप्रमाणे तुम्ही कमी अधिक हिरवी मिरचीचं प्रमाण करू शकता. आता भेंडी सर्व धुवून घेतल्यावर चाळणीतून पाणी निथळलं की एका कॉटनच्या रुमालाने आपण 5-6 भेंड्या घेऊन चांगल्याच कोरड्या करून घेऊयात, मस्त अशा पुसून घेऊयात. म्हणजे भेंडीत कुठेही पाण्याचा ओलावा नाही राहिला पाहिजे, म्हणून एक 4-4 5-5 भेंडी घेऊन अशा कॉटनच्या रुमालाने मस्त पुसून घेऊयात. हवं तर एक 5 मिनटं पंख्याखालीही ठेवून कोरडी करून घेऊ शकता. तर भेंडी मस्त सर्व पुसून झाली आहे. एक 5 मिनटं मी पंख्याखाली ठेवून घेतली, चांगली कोरडी करून घेतली. तर हे पहा, कुठेही पाणी नाही. आता भेंडी आपण चिरून घेऊयात. देठाचा भाग काढून झाल्यानंतर इथे मी एक 1.5 ते 2 इंचाचे असे तुकडे करून घेणार आहे किंवा अर्धा ते 1 इंचातही तुम्ही ही भेंडी अशी चिरून घेऊ शकता. आता पटपट होण्यासाठी मी एक 2 ते 3 भेंडी घेऊन असे 1 ते 1.5 इंचात किंवा अर्धा ते 1 इंचात आपण भेंडी सर्व चिरून घेऊयात. तर या पद्धतीने इथे मी सर्व भेंडी अशा मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतली. आता भेंडी चिरून झाल्यानंतर इथे या पद्धतीने अशी मी ही अर्धा ते 1 इंचाचे तुकडे करून घेतले. आता यासाठी आपण घेऊयात हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर. मिरचीचं प्रमाण एखाद मिरची वाढवू शकता किंवा कमी करू शकता. इथे मी 7-8 मिरची हिरवी अशी घेतली आहे. त्यानंतर लसूण थोडासा जास्त घ्यायचा, एक 15 ते 16 किंवा 15 ते 20 लसूण पाकळ्या घेऊ शकता आणि थोडीशी कोथिंबीर. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात अगदी पोहे खाण्याचे 1 ते 2 चमचे एवढेच तेल घालूयात आणि या तेलात आता हिरवी मिरची घालूयात. आधी मिरची थोडीशी भाजून घेऊयात. थोडीशी मिरची अशी फुटायला लागली की त्यानंतर आता यात घालूया लसण पाकळ्या.
आणि लसूण मिरचीसुद्धा मस्त आता डाग पडेपर्यंत भाजून घेतली. तर हे पहा, जिथे वाटली मिरची राहिली आहे भाजायची तिथे अशी उलट करून चांगली मिरची तेलात आपण भाजून घेऊयात. तर या पद्धतीने अशी उलट पालट करून सर्व मिरची मी इथे एक एक मिरची अशी उलट पालट करून चांगली भाजून घेतली. लसूणही थोडेसे तांबूस रंगावर झाले होते, काढून घेतले आणि यात शिल्लक राहिलेल्या तेलात आता घालूयात चिरलेल्या भेंडीचे तुकडे आणि मध्यम आचेवर एकसारखी भेंडी यात भाजून घेऊयात. हवं तर तुम्ही थोडंसं तेल टाकून आतपर्यंत मस्त अशी डाग पडेपर्यंतही तळून घेऊ शकता किंवा भाजून घेऊ शकता. पण अशी कमी तेलातच जर भेंडी भाजली मस्त असे काळे डाग पडेपर्यंत तर ठेचा किंवा भरीतही मस्त लागतो. तर मी एवढ्याशाच तेलामध्ये चांगले डाग पडेपर्यंत भेंडी भाजून घेतली. हे पहा, असे थोडेसे लालसर काळे डाग पडू द्यायची तोपर्यंत अशी भाजून घ्यायची. हवं तर तव्यातही ही भेंडी भाजून घेऊ शकता. तर या पद्धतीने इथे मी चांगली भेंडी डाग पडेपर्यंत भाजून घेतली आणि आता एका खलबत्त्यामध्ये आपण भाजलेली मिरची आणि लसूण घालूयात. सुरुवातीला मिरची लसूण थोडंसं ठेचून घेऊयात, म्हणजे एकसारखा भेंडीचा ठेचा किंवा भरीत होईल. तर हे पहा, या पद्धतीने इथे मी असं थोडंसं ठेचून घेतलं. मिरची अख्खी होती म्हणून लांबच राहते, मग कुठे तिखट कुठे कमी तिखट असं होतं, म्हणून अशी थोडीशी सुरुवातीला मिरची आणि लसूण ठेचून घेतला. त्यानंतर आता भाजलेली भेंडी घालूयात आणि भेंडीवर थोडीशी कोथिंबीर घालूयात. आता अगदी अलगद आणि हलक्या हाताने भेंडी ठेचून घेऊयात. तर मिरची लसूण मिक्स करत सर्व भेंडी अशी इथे मस्त हलक्या हाताने ठेचून घेऊयात. तर या पद्धतीने मी इथे सर्व 6 भेंडींचा ठेचा तयार करून घेतला. तर हे पहा, या पद्धतीने इथे असं हे भेंडींचं भरीत आपण खलबत्त्यात अलगद हाताने ठेचून एका प्लेटमध्ये काढून घेतलं. तर जास्त बारीक न करताच असंच थोडंसं जाडसर ओबडधोबड ठेचायचं, म्हणून सुरुवातीला मिरची लसूण ठेचून घेतला. त्यानंतर आता ज्या कढईत आपण भेंडी भाजून घेतली होती त्याच कढईत आता तळण्यासाठी तेल गरम करून घेतले आणि यात घातला एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा. आणि कांदा जास्त लाल किंवा काळा करायचा नाही, थोडासाच असा गुलाबी रंगावर परतत आला की तेव्हा यात घालूयात ठेचलेला भेंडीचा ठेचा किंवा भेंडीचं भरीत. आणि एकसारखं हे मस्त कांद्यात मंद ते मध्यम आचेवर परतवून परतवून घेऊयात.
आणि एखाद मिनटं चांगलं असं मस्त परतलं की आता गॅस अगदी मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर करून यात आपण कुठेही मीठ घातलं नव्हतं म्हणून चवीनुसार आता मीठ घालूयात आणि मीठ घालून एकदा पुन्हा काही सेकंद हे मस्त मिक्स करून घेऊयात. आता हे मीठ घातल्यामुळे थोडंसं चिकट वाटतंय, पण आता आपण जेव्हा झाकण ठेवू तर अगदीच ही भेंडीचा ठेचा मस्त सुटसुटीत होईल. 1-2 मिनटासाठी झाकण ठेवून घेतलं, मंद आचेवर झाकण ठेवून वाफ देऊन घेतली. आता झाकण काढून घेतलं तर हे पहा, अगदी मस्त खरपूस असा भेंडीचा ठेचा तयार झाला आहे. चिकट वाटत नाही किंवा अगदीच तार तुटत नाही आहे. मस्त असा गरमागरम भेंडीचा ठेचा आपला इथे परतवून झालेला आहे. यात घालूया आता वरून भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस बंद करूयात आणि एकदा मिक्स करून गरमागरम भेंडीचा ठेचा सर्व करूयात. कळण्याच्या भाकरीसोबत मस्तचा भेंडीचा ठेचा लागतो किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत, तांदूळाच्या भाकरीसोबतही खाऊ शकतो. बाजरीच्या, नाचणीच्या कुठल्याही भाकरीसोबत हा भेंडीचा ठेचा मस्तच लागतो. यासोबतच गावरान बेसारखी लिंबाची फोड, कच्ची मेथीची भाजी आणि कांदाही खाऊ शकता किंवा मुळा असेल तर मस्तच पोट भरून अशी दुपारची न्याहारी होते. अगदी झटपट सोप्या पद्धतीने जंगलातली न्याहारी आपली दुपारची तयार आहे. यावर थोडासा लिंबाचा रस घालूयात. अगदी चटपटीत असा हा ठेचा लागतो. रानातील न्याहारी किंवा दुपारचं जेवण अगदी पोटभर असं होतं. हवं तर तुम्ही भेंडी असं थोडंसं चुलीवरही भाजून घेऊ शकता किंवा तव्यावरही तुकड्यांमध्ये भाजून घेऊ शकता आणि ठेचल्यावर थोडासा शेंगदाण्याचा कूटही घालू शकता, पण शेंगदाण्याच्या कूटशिवायही मस्तच लागतो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.